आकाशवाणी नागपूर, वीणा डोंगरवार आपल्याला ठळक बातम्या देत आहे. आज पार पडलेल्या पत्रकार परिषदेत परराष्ट्र सचिव विक्रम मिस्री यांनी माहिती देताना सांगितलं की भारत आणि पाकिस्तान या दोन्ही देशांच्या Director General of Military Operation DGMO यांनी दुपारी 3 वाजता दूरध्वनीवर चर्चा केली आणि दोन्ही बाजूंकडून होणाऱ्या सैन्य कारवाया थांबवण्यावर सहमती दर्शवली. आज संध्याकाळी 5 वाजतापासून दोन्ही देशांमध्ये युद्धबंदी जाहीर करण्यात आली असून 12 मेला पुन्हा Director General of Military Operation यांची बैठक होणार आहे. दरम्यान भविष्यात होणारी कोणतीही दहशतवादी कृत्य ही भारताविरुद्ध युद्धाची कृती मानली जाईल आणि भारत त्यानुसार प्रत्युत्तर देईल असं भारतानं या युद्धबंदीनंतर पाकिस्तानला ठणकावून सांगितलं आहे. उद्या रविवार दिनांक 11 मे 2025 रोजी सकाळी 7:30 वाजता लॉ कॉलेज चौक ते शंकरनगर चौक नागपूर अंतर्गत तिरंगा यात्रा आयोजित करण्यात आली असून यात्रेचं नेतृत्व मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, केंद्रीय मंत्री नितीन गडकरी, प्रदेश अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे करणार आहेत. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांचा जनसंपर्क कार्यक्रम उद्या रविवार दिनांक 11 मे रोजी खामला चौकाजवळील ज्युपिटर शाळेच्या बाजूला गडकरी यांच्या जनसंपर्क कार्यालयात सकाळी 11 ते दुपारी 1 या वेळेत आयोजित करण्यात आला आहे. भारतीय जनता पक्षाच्या वतीनं नागपुरातील BR Mundle शाळेच्या सभागृहात माजी आमदार दिवंगत रामदास आंबटकर यांच्या श्रद्धांजली सभेचं आयोजन आज करण्यात आलं होतं. यावेळी केंद्रीय मंत्री नितीन गडकरी, उच्च आणि तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील, पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्यासह आंबटकर कुटुंबियांची उपस्थिती होती. विदर्भातील वाशिम, अमरावती, यवतमाळ, वर्धा आणि नागपूर जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी विजांच्या कडकडाटासह वादळी वारे वाहण्याची आणि हलक्या स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता प्रादेशिक हवामान केंद्रानं व्यक्त केली आहे. दरम्यान नैऋत्य मोसमी पावसाचं आगमन येत्या 27 मे रोजी केरळात होईल असा हवामानशास्त्र विभागाचा अंदाज आहे. यात 4-5 दिवसांचा फरक पडू शकतो. 13 मेच्या आसपास नैऋत्य मोसमी पाऊस बंगालच्या उपसागरात आणि अंदमान बेटांवर दाखल होण्याची शक्यता आहे असं हवामान विभागाचे प्रवक्ते उमाशंकर दास यांनी सांगितलं. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. यापुढील ठळक बातमीपत्र आपण उद्या सकाळी 10:58 ऐकू शकाल. नमस्कार.